सह्याद्रीची लेकरे या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. साबळेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे निर्मल ग्रामपंचायत मानेच्यावाडीचे सरपंच माननीय रवींद्रजी माने यांचे व्याख्यान. आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या 150 वर्षापूर्वीच्या वटवृक्षाला वाचवण्यासाठी ग्रामस्थांनी केलेला प्रयत्न अगदी अंगावर शहारे आणतो. प्रयत्न करणाराला यश नक्की प्राप्त होतं, असे श्री रविंद्रजी माने म्हणाले.
त्याचनंतर आदर्श गावचे मानेचवाडीचे पोलीस पाटील श्रीयुत विकास माने हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सत्कार आमचे ग्रामपंचायत सदस्य तानाजी शेजवळ हे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करते. मी आता सरपंच साहेबांना विनंती करतो, त्यांनी आमच्या गावातल्या ग्रामस्थांना योग्य असं मार्गदर्शन करावं. आपण ज्या पद्धतीने वाटचाल केली त्या पद्धतीने वाटचाल आम्हाला कशी सोपी आणि सुलभ होईल याचं तुम्ही मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी साबळेवाडी गावामध्ये आयोजित केलेले या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक साबळे सर, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले आमच्या गावचे पोलीस पाटील विकास माने, या ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी.
खरं तर गेल्या 8 दिवसांपूर्वी मला तानाजीराव साबळे यांनी सांगितलं की गावामध्ये अशा अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही थोडा वेळ द्या. ॲक्च्युली आज वेळ नव्हता, माझा एक कराडला पण एक कार्यक्रम होता, तरीसुद्धा 6 वाजता इथं पोचायची गडबड करून या ठिकाणी आलो. मी वेळ काय फारसा घेणार नाही, कारण मला वाटते पुन्हा तुमचे नियोजित कार्यक्रम ठीक आहे, आबांनी सांगितले वेळ घ्या, तुमची तयारी आहे ना बसायची? बसायची तयारी असेल तर, नाहीतर ते माहिती आहे ना बोंगड्यासाठी कीर्तन आहे, म्हणजे अशी परिस्थिती यायला नको माझ्यावरती. उपस्थित आपण सर्वच या गावातील सुजाण नागरिक, काही मुद्दे मी या ठिकाणी या निमित्तानं विशद करेन. त्यामध्ये पहिला मुद्दा असा असेल की मान्याचीवाडी आणि साबळेवाडी एकाच वेळेस विभक्त झाली. या दोन ग्रामपंचायती, मालधनपासून ग्रामपंचायतीचं ज्यावेळेस विभाजन झालं त्यावेळेस 5 ग्रामपंचायती झाल्या, मालधन, मान्याचीवाडी, सुतारवाडी, साबळेवाडी आणि भिलारवाडी. तर ते करत असताना त्याचे साक्षीदार आबा आहेत, बहिष्कार किती वेळेला टाकला, का गाव आपण विभक्त केली, हा जर इतिहास जर बघितला ना तर गाव विभक्त करण्यापाठीमागचा इतिहास असा होता की मान्याचीवाडी आणि साबळेवाडी त्यावेळेपासून एकसंघ असलेली गाव आहेत. म्हणजे हे 2 वार्ड होते. आता हा इतिहास मी फारसा सांगत नाही, पार्श्वभूमी फक्त सांगतो की गावांचा आपला विकास व्हावा यासाठी आपण त्याच्यातून बाहेर पडलो. म्हणजे आपण म्हणतो ना की ज्याच्यासाठी भांडण केलं ती सासूच वाटणीला आली, तर तसा प्रकार या ठिकाणी झाला. ज्यासाठी आपण केलं तो उद्देश आपला सफल झाला का याच्यावरती आपण विचारमंथन करायला हरकत नाही. त्याचं कारण असं की पहिल्या वर्षी जर बघितलं तर पहिल्या वर्षी मला वाटते बाबा होते, आबा होते. 2001ची मी तुम्हाला म्हणजे माहिती देईन. 2001 मध्ये माझ्या माहितीनुसार साबळे सर, संपतराव साबळे, तुम्ही पहिल्या बॉडीत होता. तर त्यावेळेची जर परिस्थिती बघितली ना तर या 5 ग्रामपंचायतीमध्ये, या 2 ग्रामपंचायतीमध्ये अशी स्पर्धा होती की संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान होतं, बरोबर का? आणि या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानमध्ये मानेचीवाडी पहिली येणार का साबळेवाडी पहिली येणार, एवढी स्पर्धा होती की थोडक्या मतामध्ये, थोडक्या गुणांमध्ये कुठली पण ग्रामपंचायत आली तर थोड्याच गुणांना येईल. म्हणजे 90 जर मान्याच्या वाडीला पडले तर 91 साबळेवाडीला पडते, अशी परिस्थिती होती. आणि खूप मोठी स्पर्धा त्यावेळेस होती. पण आपण म्हणतो ना ससा आणि कासवाच्या त्या गोष्टीसारखं झालं काही दिवस साबळेवाडीनं प्रचंड प्रमाणात प्रयत्न केले आणि त्यानंतर मग ते राजकारण आलं. मी धाडसानं बोलणार आहे कारण मी पण इथलाच आहे, त्याच्यामुळे असं काय समजू नका की मी काही आडपडदा ठेवून बोलेन. आम्हाला सगळा इतिहास माहिती आहे. काय घडतं गावामध्ये, राजकारण आलं की काय घडतं आणि राजकारण नसल्यानंतर काय घडतं, या दोन्ही बाबी मी तुम्हाला सांगेन. मानेचीवाडी आजही 5 टर्मला त्या ठिकाणी बिनविरोध ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. इथं निवडणूक झाली का? मतदान झालं? म्हणजे मला आठवत नाही. मतदान झालं, मतदान ठीक आहे, वैचारिक मतभेद असू द्या, पण ते वैचारिक मतभेद तिथपर्यंतच असायला हवी. 5 वर्ष तुम्ही गतीनं काम केलं, 5 वर्षानंतरची परिस्थिती तुमची बघा आणि 25 वर्ष झाली आता ग्रामपंचायती दोन्ही पण तुमच्या आमच्या स्थापन झाल्या. तुमची ग्रामपंचायत आमच्या ग्रामपंचायतीपेक्षा मोठे, उत्पन्न तुमच्या ग्रामपंचायतीचं मोठं आहे. मी आज सरपंचांना विचारेन तुमची शिल्लक किती आणि मानेचीवाडीची शिल्लक किती ग्रामपंचायतीची. आज माझ्याकडे ग्रामपंचायतीच्या कोटीमध्ये ठेवी आहे, फिक्स डिपॉझिट आहे कोट्यावधी रुपयांचं. वर्षाला आबा 24 लाखाच्या आसपास मला व्याजाची रक्कम येते. ग्रामपंचायतीला व्याजाची रक्कम किती येते? 24 लाख रुपये येते. आणि त्याच स्पर्धेत असलेली साबळेवाडी ग्रामपंचायत आज त्यांचं उत्पन्न किती आणि त्यांच्या ठेवी किती हा जर विषय बघितला ना तर खऱ्या अर्थानं विचार मंथन करायची गरज आहे आपल्याला. का घडलं हे? ते केवळ मानेचीवाडी आणि साबळेवाडी का पहिल्यापासून असं ऐक्य असणार आहे, तर UP Mane sir आणि साबळे सर हे अनेक वर्षांपासूनची त्यांची मैत्री होती, दोघांचे विचार एकसारखे होते, दोघांची धडपड गावाच्या विकासासाठी होती आणि त्या पद्धतीनं काम चालू होतं. ही वेळ आता आपल्याला आलेली आहे की अनेक वेळेला काय होतं, तरुणांचं राज्य आलं की ते वयस्करांना विचारायचं नाही, पण ही चूक आहे आपली. जुन्या आणि नव्यांचे विचार एकत्रित करून आपल्याला त्या पद्धतीनं गावाचा विकास करता येतो. म्हणजे काही पार्श्वभूमी किंवा काही इतिहास जर आपल्याला बघायचं झालं तर जुन्या लोकांचे विचार आपल्याला घ्यावे लागतील आणि त्या पद्धतीनं आपल्याला काम करावं लागेल. आता मानेचीवाडीमध्ये काम करत असताना मी 2024चा फक्त तुम्हाला इतिहास सांगेन, 25 वर्षाचा आबा सांगत बसत नाही, कारण 25 वर्षाचा सांगत बसलो तर तुमचं आज कीर्तन ड्रॉप करायला लागेल, माझंच कीर्तन ठेवायला लागेल. <laughs> त्यामुळं गेल्या वर्षी फक्त एक 2024 मध्ये मानेचीवाडीने काय अचीव केलं हे तुम्हाला सांगेन. काम करत असताना मी गेल्या 2 दिवसापूर्वी इथनं जात असताना सकाळची वेळ होती आणि 9-9:30ला आमच्या महिला भगिनी स्वच्छता करत होत्या. मी गाडी पण थांबवली, दानाजीराव भेटले, मी म्हटलं खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. त्याचं कारण असं आहे की विकास जर गावाचा पाहिजे असेल, ग्राम विकास करायचा असेल आणि गावामध्ये जर प्रगती साधायची असेल तर त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं महिलांचं योगदान सर्वात मोठं आहे. पण घडतं का हो तसं? आता हे घडवायचं झालं तर त्याच्यासाठी काही टिप्स आहेत, काही बाबी आहेत, त्या बाबी आपल्याला त्या पद्धतीनं काम करावं लागेल. मी मुळात पहिला मुद्दा तुम्हाला सांगेन की ग्रामसभा. आता इथल्या ग्रामसभेचं मला काय पार्श्वभूमी माहीत नाही, हे मी पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशभर फिरतोय, पण ग्रामसभा अनेक ठिकाणच्या ग्रामसभाच होत नाही, ते दुर्दैव आहे सगळ्यात मोठं. आता सरपंच आणि सदस्य सांगतील बाबा ग्रामसभेची परिस्थिती इथली काय आहे, मला माहीत नाही. पण ग्रामसभा जर तुमच्या बळकट होत नसतील, ग्रामसभेला जर ही लोक जर येत नसतील ना, तर तुमच्या गावाचं प्रगती कधीही होऊ शकत नाही, हे लिहून ठेवा तुम्ही. ग्रामसभा बळकट झाल्या पाहिजे. कशासाठी ग्रामसभा आहे? आमच्याकडे ग्रामसभा किती वाजता असते हो? वाईट वाटलं गेल्या महिन्यामध्ये, गेल्या 15 दिवसापूर्वी इथल्या काही 2-3 गाड्या भरून मानेचवाडीला व्हिजिट केली. शेजोळवाडीचे होते का सगळे? शेजोळवाडीचे महाराष्ट्रातले नाही तर देशभरातल्या 7-7.5 हजार गावांनी मानेचवाडीला भेट दिली आतापर्यंत. आणि माझ्या शेजारचं गाव काल परवा जागा झालं. वाईट वाटलं ना. आम्ही द्यायलाच बसलोय, तुम्ही घ्यायला यायला पाहिजे. काय करायचंय आता? तुम्हाला लाईट बिल येतं का? लाईट बिल येतं का या गावातलं? बोलला तर मी थांबवेन लवकर, बोलला नाही तर सोडणार नाही लवकर. लाईट बिल येतं ना? भरता का तुम्ही लाईट बिल? भरता ना? हो तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. लाईट बिल भरलं नाही तर काय होतो? काय काय केलं जातं? कट करतायत की नाही? बरोबर. काय बोलता का तुम्ही? नका करू म्हणता, पण पुन्हा पैसे भरता लगेच. तर ग्रामपंचायतीचा कर भरता का? कर घरभाडा भरता का? 100%. आता ज्यांचं भरत नाही त्यांचं जर नळ कनेक्शन कट केलं तर सरपंचाला इथं राहून द्याल का हो तुम्ही? मग करायला पाहिजे का नाही त्यांनी? आणि म्हणून ग्रामसभा बळकट करा तुम्ही. ग्रामसभा बळकट केल्यानंतर कर वसुलीच्या पद्धती काय आहे, कर का द्यायचा आहे ग्रामपंचायतीला, तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्याला दिवाबत्ती असतील, पाणी आपल्या घरापर्यंत येत असते, ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या जर मिळवायच्या असतील तर 100% कर वसुली करा. गेल्या आठवड्याचे पेपर कोणी जर काढून वाचून बघितले असतील वर्तमानपत्र, तर 2 तारखेची वर्तमानपत्रामध्ये सगळ्या पेपरला मानेचवाडीच्या बातम्या होत्या. काय होत्या? 100% कर वसुली. कुठल्या दिवशी? आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी वर्ष चालू होतं त्या दिवसापासून त्याच दिवशी 100% पुढच्या वर्षाचा कर भरला जातो, 1 एप्रिलला.
आता हे 2024 2025 पर्यंत आम्ही केलं. आपण जर ॲडव्हान्समध्ये काम करायचं असेल तर काय करायचं आहे? मी वीज बिल तुम्हाला काय विचारलं? मान्याची वाडीत तुम्ही विचारलं का परवा गेल्यानंतर? तुम्ही काय माहिती घेतली का? काय घेतली? वीज बिल आहे का तिथे? लोकांना बिल येते का? बिल माफ केले. मान्याची वाडीमध्ये वीज बिल माफ आहे. किती वर्ष आता? भविष्यात 25 वर्ष वीज बिल भरायचंच नाही. आता तुम्ही म्हणणार साबळेवाडीत का नाही? मग आम्ही पुन्हा प्रश्न विचारणार, तुम्ही ग्रामसभेला येता का? तुम्ही गावाला सहकार्य करता का? बरोबर ना? टाळी एका हातानं वाजती का? दोन्ही बाजू पाहिजे. तुम्ही काय करणार? ग्रामपंचायतीकडे फक्त मागणी करणार, आम्हाला पाणी मिळत नाही, आमच्या दारात बल लागत नाही, आम्हाला गटर आमच्या दारात नाही, आणि ह्या अपेक्षा तुम्ही व्यक्त करणार. त्याच वेळेस ग्रामपंचायतीच्या अपेक्षा असतात की तुम्ही ग्रामपंचायतीला किती सहकार्य करता. आता हे कधी घडतं तर काय शासनाचे अभियान आहे, त्या अभियानाच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान म्हणून आहे. माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून सलग 2 वर्ष मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला 50-50 लाखाची बक्षिसे मिळाली. 1 कोटी रुपयांचं बक्षीस मिळाले आणि तिसऱ्या वर्षी 1 कोटीचं बक्षीस मिळालं. असं 2 कोटी रुपये 3 वर्षामध्ये मिळालं. त्यापैकी 1 कोटी रुपयाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घराच्या छतावरती आम्ही सोलरचा प्रोजेक्ट उभारला. किती जणांनी बघितलं? मान्याचीवाडीत आलता आले का कोण आले इकडे? या 5-6 महिन्यात आले का? शनी बघितलं. तुम्ही कुणी आले का? तुम्ही बघितलं का काय आहे छतावरती? सौर ऊर्जेचा आहे का? प्रत्येकाच्या घराच्या छतावरती सौर ऊर्जेचा प्रकल्प उभारलाय आणि त्या माध्यमातून आता वीज बिल मुक्त गाव केलं. आता हे करत असताना जवळपास 90,000 रुपये प्रत्येक युनिटला खर्च आला. एका कुटुंबाला किती खर्च आला? 90,000 रुपये. 90,000 रुपये कोणी भरलं? ग्रामपंचायतीनं भरलं. ग्रामपंचायतीनं 90,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला दिले, पैसे दिले नाही. त्याच्या माध्यमातून काय केलं तर सोलरचा प्रोजेक्ट उभारला. तो प्रोजेक्ट उभारला आणि त्या माध्यमातून वीज बिल मुक्त आता गाव झालं. प्रत्येकाचं बिल झिरो यायला लागलं. म्हणजे तो प्रोजेक्ट आबा दिला 90,000 रुपयाचा प्रत्येक कुटुंबाला, त्यांची वीज बिल मुक्त केलं. आणि पुन्हा PM Surya Ghar योजना आता आली. पंतप्रधानांनी योजना चालू केली PM Surya Ghar योजना. त्याच्यामध्ये 1 किलो वॅटचं जर तुम्ही सोलरचा जर प्रोजेक्ट बसवला घरावरती तर त्याला 30,000 रुपये सबसिडी आहे. आणि काल परवा एक निर्णय झाला, महाराष्ट्र शासनानं निर्णय केला की ज्यांची घरकुल आता तुम्ही मानताय त्यांना 50,000 रुपये एक्स्ट्रा वाढ झालेली, कळलं का तुम्हाला? घरकुलवाल्यांना 50,000 रुपये अजून वाढवून मिळाले. मग त्या 50,000 रुपये मधले 35,000 रुपये तुम्हाला अनुदान म्हणून मिळणार आहे आणि 15,000 रुपये तुम्हाला सोलरसाठी मिळणार आहे. म्हणजे 30,000 रुपये केंद्र शासनाचे आणि 15,000 रुपये राज्य शासनाचे, 45,000 रुपये सबसिडी मिळणार आहे. आता आमच्याकडे 30,000 रुपये त्या PM Suryaghar योजनेमधून पुन्हा आम्ही ऍप्लिकेशन केली 100 लोकांची आणि त्या माध्यमातून प्रत्येकाचं ऍप्लिकेशन केल्यानंतर प्रत्येकाच्या खात्यावरती 30,000 रुपये सबसिडी आली.
लोकांनी पैसे भरले होते का? पैसे कोणी भरले? ग्रामपंचायतीनं. प्रोजेक्ट कोणाला दिला? लोकांना दिला, बरोबर. वीज बिल मुक्त कोण झालं? ती लोक झाली. आणि 30,000 रुपये कोणाच्या खात्यावर आले? त्या लोकांच्या खात्यावरती आले. मग आता 30,000 रुपये ते ग्रामपंचायतीने घ्यायला पाहिजेत का नाही? पैसे कोणी गुंतवले होते? ग्रामपंचायतीने, बरोबर ना? आता लोकांना असं मागितल्यानंतर साबळेवाडीतल्या तुमच्या खात्यावरती पैसे आले, तुम्ही ग्रामपंचायतीकडे आणून भरा, किती लोक भरतील हो? तुमच्या अकाउंटवरती पैसे आले, आता लाडक्या बहिणीचे आले 1,500-1,500 रुपये, ग्रामपंचायतीकडे आणून एक एक हप्ता द्या म्हणल्यावर द्याल का तुम्ही? द्याल का हो? हा, 30,000 रुपये आम्ही त्या ठिकाणी लोकांना सांगितलं की 30,000 रुपये तुमचे नाहीत, तुम्ही ग्रामपंचायतीकडे जमा करा. आणि दिवस दिला आम्ही, ह्या या तारखेला ग्रामपंचायतीकडे जमा करायचे आहेत. ग्रामपंचायतीच्या टेबलवरती 30 लाख रुपये एकाच दिवशी जमा झाले. 100 कुटुंबाने 30-30 हजार रुपये आणून दिले, 30 लाख रुपये जमा झाले. हा बदल आहे, हा वैचारिक बदल आहे. कारण त्यांना माहित आहे सरपंच किंवा ही मंडळी जी काय करणार आहेत ही काही चुकीचं करणार नाही. आणि त्या माध्यमातून फक्त आम्ही एवढंच सांगितलं होतं, रक्कम तुम्हालाच आम्ही देणार आहे, रक्कम तुमची तुम्हालाच राहील, फक्त ती रक्कम युटिलाइज करायची, खर्च करायचा जो निर्णय आहे तो आम्ही सांगू त्या पद्धतीने खर्च करायचा. म्हणजे पंचपक्वान्नांना ताट भरून तुमच्या पुढे ठेवलंय, पण खायचं का नाही ते आम्ही ठरवू, अशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला लोकांनी संमती दिली, लोकांनी पैसे जमा केले. पुन्हा ते 30-30 हजार रुपये प्रत्येकाचे आम्ही घेतले आणि त्यांना आम्ही जसा शब्द दिला होता की ही रक्कम आमची असली तरी ती तुम्हालाच आम्ही देणार आहे, त्या पद्धतीनं प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येकाच्या नावावरती 30,000 रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये आपण टाकले, प्रत्येकाच्या नावावरती टाकले 30,000 रुपये त्या त्या कुटुंबाच्या नावावरती टाकले, FD केली त्याची. आता 30,000 रुपये जर नावावरती टाकले, त्याचं फिक्स डिपॉझिटमध्ये जर ठेवलं तर वर्षाला किती व्याज येतं त्याचं? 3,000 रुपये कमीत कमी 10% जर आपण टाकलं तर 3,000 रुपये व्याजाची रक्कम येते. 30,000 रुपये आम्ही कोणाच्या नावाने टाकली? त्या संबंधित खातेदाराच्या नावाने टाकली. मग आम्ही काय चुकीचं बोललो होतो का? ती रक्कम तुमची तुम्हालाच देणार, ती त्यांच्या नावाने टाकली, त्याची फिक्स डिपॉझिटची पावती केली. पण ती करत असताना सुद्धा आम्ही आयडिया त्या ठिकाणी लढवली की एखाद्याच्या नावावर इंडिव्हिज्युअल ठेवलं तर कधी गरज लागली तर पावती मोडून ती पैसे खाऊन बसेल. आणि म्हणून आम्ही काय केलं तर ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी आणि त्यांच्या असे दोघांच्या नावावरती जॉईंट अकाउंटवरती पावती टाकली. म्हणजे पावती कोणी काही अडचण आली तर कुठं त्याला कुठं जायचं आहे, फिरायला जायचं आहे, तीर्थयात्रेला जायचं आहे, पैसे खाय मोडायचे आणि जायचं, अजिबात नाही. ती रक्कम त्या ठिकाणी आम्ही बचतीची सवय लावली त्या लोकांना की 30,000 रुपये तुमचे बचत झालेले आणि त्या माध्यमातून वर्षाला तुम्हाला 3,000 रुपये व्याज येणार. आता त्या 3,000 रुपये व्याजाचं काय करायचं?
तर त्या 3,000 रुपयाच्या व्याजामधून दर वर्षाला आम्ही टॅक्स त्यामधून कटिंग करून घेणार. ग्रामपंचायतीचा जो कर आहे, कर आणि पाणीपट्टी, ती 1 तारखेला घरपाळा, तुम्हाला त्या साध्या भाषेत की घरपाळा जो आहे तो 1 तारखेला आम्ही त्या माध्यमातून त्यांचा कटिंग करून घेणार. आता घरपाळे सगळ्यांचे सारखे आहेत का? कोणाचा 500 असेल, कोणाचा 700 असेल, कोणाचा 200 असेल, बरोबर? आता 3,000 रुपये त्याच्या खात्यावरती आले, 500 रुपये त्याचा घरपाळा आहे, 500 रुपये आम्ही त्याचा कटिंग करून घेतला, राहिली किती रक्कम? 2,500 रुपये. ती 2,500 रुपये त्याला आम्ही दीपावलीला बोनस म्हणून देणार. काय काय साध्य केलं? आता त्यांनी घरपाळा भरायचा आहे का, पाणीपट्टी भरायची आहे का, आणि दीपावलीला कोणाच्या हात म्हणजे कोणापुढं हात पुढं पुढं करायचं आहे का, पसरायचं आहे का? काही गरज नाही. हे मान्याची वाडीत घडलं. टॅक्स फ्री झाली मान्याची वाडी, म्हणजे घरपाळा मुक्त झाली, पाणीपट्टी मुक्त झालं, वीज बिल मुक्त झालं, आणि दीपावली आता चांगल्या पद्धतीनं साजरी करायसाठी त्या ठिकाणी लोकांच्याकडे पैसे निर्माण झाले. हा प्रवास आहे मान्याची वाडीचा प्रवास आणि साबळेवाडीचा प्रवास. 25 वर्षामध्ये आम्ही काय केलं आणि आज सुद्धा मी तुम्हाला सांगेन, आज जवळपास 1.25 कोटीमध्ये म्हणजे 3-3.5 कोटी रुपयांच्या आमच्या ठेवी आहेत, फिक्स डिपॉझिट आहे, आणि त्या माध्यमातून 24 लाख रुपयाचं व्याज येते ग्रामपंचायत. काही गरज नाही आता कुठल्या नेत्याच्या पाठीमागं लागा, कोणाला पैसे मागा, कोणाच्या तरी पाठीमागं फिरा. हे ऐक्यातून घडतं. मी एवढं का सांगतोय तुम्हाला, ऐक्य जर असेल ना तर काही आपण करू शकतो. आज जर बघितलं तर संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान नंतर मला वाटतं साबळेवाडी निर्मल ग्रामपर्यंत पोहोचली आणि तंटामुक्तीपर्यंत पोहोचली, बरोबर ना? या 2-3 जर पुरस्कार आपण सोडले तर पुरस्कारापर्यंत पुन्हा आपण कुठं आपण प्रयत्नच केलेले आहे, म्हणजे मध्येच आपण ब्रेक केलं, जी गती होती ती गती तुमची थांबली. मग मान्याची वाडीनं अजून ती कास किंवा ती गती थांबवलेली नाही. आता 78 पुरस्कार मिळाले आतापर्यंत मान्याची वाडीला महाराष्ट्र शासनाचे आणि देश पातळीवरचे 78 पुरस्कार मिळाले. 11 डिसेंबर 2024ला जो पुरस्कार मिळाला तो देशपातळीवरती 2.5 लाख ग्रामपंचायती आहेत. हे आपल्यासारख्या ग्रामपंचायती देशामध्ये किती आहेत? 2.5 लाख ग्रामपंचायती आहेत. आणि त्या 2.5 लाख ग्रामपंचायतीमध्ये मान्याची वाडी देशामध्ये सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत ठरली. 1.5 कोटी रुपयांचा पुरस्कार मिळाला. आणि जे गाव सोलर ग्राम आम्ही केलं, 100% सोलर ग्राम केलं, त्या सोलर ग्रामसाठी सुद्धा पुरस्कार दिला जातो देशपातळीवरती. त्या देशपातळीवरती त्याही पुरस्काराचा जो ग्राम ऊर्जा स्वराजचा पुरस्कार होता तो 1 कोटी रुपयांचा, तोही 11 डिसेंबरला राष्ट्रपतींच्या हस्ते त्या दिल्ली या ठिकाणी वितरण झालं. म्हणजे एकाच दिवशी 2.5 कोटी रुपये मान्याची वाडीनं मिळवले.
मी 2024चा मगाशी मी तुम्हाला म्हणलं की नाही प्रवास सांगतो, तर 2024 मध्ये 2.5 कोटी रुपये ह्या दोन पुरस्काराचे मिळाले. माझी वसुंधरा अभियानचे 1 कोटी रुपये मिळाले, 3.5 कोटी रुपये झाले. आणि संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान जे की तुम्ही आणि आम्ही 2001 पासून जे सुरुवात केली ते आजही अभियान चालू आहे, आजही मान्याची वाडी राबवते आणि तेही 2024 मध्ये त्याही अभियानाचे 20 लाख रुपये मिळाले. आता 2024 मध्ये मान्याची वाडीनं 3 कोटी 70 लाख रुपये पुरस्कारांचे. तुम्ही जर बघितलं, कॅल्क्युलेशन केलं ना, तर रोज मान्याची वाडीला 2024 मध्ये 1,09,000 रुपये इन्कम झाले. दररोज रोज 1,09,000 रुपये, वर्षभर 365 दिवस. हे कधी घडतं? हे कधी घडतं तर आपलं ऐक्य जर आपण अबाधित ठेवलं ना, राजकारण सोडावं. राजकारण काय आज आलं उद्या नाही, म्हणजे निवडणुका आज असतात उद्या नसतात. निवडणुकीच्या पुरतं तुमचा काय असेल तो वेगवेगळे विचार असतील ते ठेवा तुम्ही, पण गावाच्या विकासासाठी तुम्ही निश्चितपणे एकत्रित यायला पाहिजे. गावाचा विकास काय, गावामध्ये काय करायला पाहिजे, आपल्याला मूलभूत सुविधा काय निर्माण करायची, पाण्याची व्यवस्था आहे का, अंगणवाडी चांगली आहे का, शैक्षणिक सुविधा त्या पद्धतीच्या आहेत का, ह्या सगळ्या बाबींवरती त्या ठिकाणी काम अपेक्षित आहे. आणि म्हणून आपलं ऐक्य सगळ्यात महत्त्वाचं. ऐक्याच्या जोरात आता ते 2-2.5 दिवसांचं तुमचं पारायण असेल, पारायणामध्ये कीर्तनकार कीर्तन सांगतील, सगळं होईल. 2-2.5 दिवसामध्ये 2 दिवसानंतर तुमचा उत्सव होईल. हा उत्सव रोज झाला पाहिजे गावामध्ये, ग्राम विकासाचा उत्सव झाला पाहिजे. आणि ग्राम विकासाचा उत्सव जर करायचा असेल तर कोणी सरपंच आणि बॉडी तेवढी करू शकत नाही. म्हणजे किती मी अनेक ठिकाणी उदाहरण देतो की अनेक ठिकाणी असे सरपंच आहेत की खूप आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. एक एक सरपंच असा आहे की तो म्हणजे लाखो रुपयांच्या त्याच्याकडे गाडी आहे, असल्या गाड्यांमधून तो प्रवास करतो. आणि त्यानं जरी ठरवलं ना की माझं गाव आदर्श करायचं आहे, एकट्यानं जर ठरवलं मी स्वतः पैसे घालतो, मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, पण जर गावाची जर साथ नसेल ना तर ते गाव आदर्श घडू शकत नाही, आदर्श होऊच शकत नाही. आणि त्याच्यासाठी स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. आता मला इथला इतिहास फारसा काही बाकीचा आत्ताच्या वाढीचा माहीत नाही. म्हणजे ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, ग्रामपंचायतीची बॉडी आहे, गावामध्ये तंटामुक्त समितीचे अध्यक्ष असतील, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन असतील, ही सगळे जे पदाधिकारी आहेत त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या पदाला किमान न्याय देण्याचं काम करायला पाहिजे. म्हणजे रसिकेच असते की ह्या भावकीतला सरपंच करायचा का त्या भावकीतला करायचा, सदस्यपद आमच्या भावकीत आलं पाहिजे, गेल्या वेळेस ह्या भावकीत होतं, अनेक वेळेला सरपंच पद वाटून घेतली जातात, ते मी तर त्याच्यावरती खूप तिखट बोलतो. आता मानेचीवाडीमध्ये 5वी टर्म आहे माझी, म्हणजे तात्या माने होते सरपंच होते त्यावेळेस, त्यांच्या बॉडीमध्ये मी होतोच, नंतरच्या बॉडीमध्ये होतोच. अशा 5 टर्म ग्रामपंचायतीच्या झाले, 5 टर्ममध्ये मी काम करतोय. गेले 25 वर्ष आबा काम करतोय, 25 वर्ष झालं काम करतोय. म्हणजे हे काम करत असताना पुन्हा पुन्हा लोक निवडून देत आहेत, पुन्हा पुन्हा त्याच्यावरती विश्वास ठेवत आहेत, त्याची कारणं पण तशीच आहेत. आणि म्हणून मी सांगेन की हे पद खूप मोठं आहे. हे माझ्या या ठिकाणी पदाधिकारी असते त्यांना सुद्धा विनंती आहे की पुन्हा मिळतं न मिळतं हा भाग वेगळा आहे, पण मिळालेल्या पदाचं आपण संधीचं सोनं करायला पाहिजे. पण अनेक वेळेला काय होतं माहितीये का, चढाओढ लागते पदाधिकारी बनण्यासाठी त्यावेळेस, आणि पदाधिकारी बनल्यानंतर मग त्या पदाला न्याय देता येत नाही. आणि म्हणून आम्ही सांगतोय की गावामध्ये असतील ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की आपल्या मासिक सभा, आपल्या असणाऱ्या ग्रामसभा, आपल्या असणाऱ्या महिला सभा ह्याच्यावरती फोकस करा. काय येत नाहीत लोक, लोक येत नाहीत ग्रामसभेला, हे प्रत्येक ठिकाणची अडचण आहे. तुम्ही ग्रामसभा घेताना दिवसाच्या जर ग्रामसभा घेतल्या ना तर मॅक्सिमम ठिकाणच्या उपस्थित्या कमीच असतात. दिवसा तुम्ही ग्रामसभा घेतल्या तर दिवसा सगळ्या महिला भगिनी, आमच्या पुरुष मंडळी आपापल्या शेतामध्ये काम करत असतात. काही महिला किंवा काही कुटुंबांचा.